हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज कुठे आलो आहे बघा, घरात कोण मेंबर नसताना आलेलो आम्ही चोरी करायला खरं तर. त्याच्यासाठी बघा पिशवी पण आणलेली आहे आणि मुलं करतायत इकडे बोंडू काजी खाली पडलेले आहेत, त्या काजी गोळा करायचं चालू आहे. तर चला पिशवी आणलेली आहे चिक्कू न्यायला, आता चिक्कू काढते मी,
चार पाच गोंडू.
कारण घरात कोणीच नाहीये. तर म्हटलं चला कोण नाही तोपर्यंत जाऊया आपण. चिक्कू बरेच पक्षी खाऊन टाकले.
दीदी, इथं मोठी गादी आहे लय. इथं.
चला हे बघा 2-3 चिक्कू मिळालेले आहे आणि आम्ही आलो आहोत माझ्या मैत्रिणीच्या बागेत. ते गेलेले आहेत गावी, तर त्यांनी सांगितलं जरा जाऊन फेर फटका मारून या, चिक्कू वगैरे असतील तर ते काढा, अजून काय असेल तर ते बघून या. म्हणून आता लागलेलं इथे चिक्कू काढायला. आणि म्हटलं काजी भरपूर पडलेले आहेत, त्या काजी पण गोळा करूया आणि तिथे एका ठिकाणी साठवून ठेवूया. म्हणून तुम्हाला म्हटलं की आम्ही आलेलो घरात कोण नसताना चोरी करायला. पण भरपूर चिक्कू आहेत, त्या चिक्कू म्हटलं अगोदर काढून घेऊया.
तर मी थांबा शर्मी. दीदी अजून वाढतोय.
चला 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 चला, गोळा करा गोळा करा, जेवढे दिसतील तेवढे काजी गोळा करा.
बोंड आहे का तो?
हे बघा खाली पडलेले, करा गोळा, पटपट पट टाका, सगळे मिळून करूया आपण. हे बघा मुलं लावली तर कामाला, पण खाली इथे काजी भरपूर पडलेले आहेत, म्हणून म्हटलं गोळा करूया. ए हे डबे घ्या दोघे, कोण जास्त गोळा करते बघूया. पटपट पटपट हातात घ्या, हातात घ्या, शरीर जवळ घे डबे आणि पटपट गोळा करा. बघूया कोणाचं मला दाखवून होतायचा. आम्ही पण उद्या गावी जाणार आहोत, त्याच्यामुळे त्यांनी फोन करून सांगितलं की झाडाला जे काय चिक्कू वगैरे काय असतील ते घेऊन ये, म्हणून आलेलो आहोत. पण इथे काजू भरपूर पडलेले दिसतात, म्हणून म्हटलं अगोदर काजू गोळा करावेत आणि मग बाकीचं काय आहे ते करावं. आणि एकतर यायला पण आम्हाला खूप वेळ झालेला आहे, तर आत्ता जवळपास थोडाफार काळोख झालेला आहे, तर पटापट आवरतो. हे बघा कशी शर्यत लागलेली आहे. आंबे कसले आंबे पडले, चला आता बस झालं, आंब्याकडे जाऊया आता.
पूर्ण भरलं.
त्याचे दोन भरले, तुझे पण दोन भरले, आवरा पटपट.
दमलो. काकी कशा करत असतील. आम्ही थोडस गोळा करून दमलो.
काळोख व्हायला लागलेला आहे. आकाशात बघा चंद्रसुद्धा दिसायला लागलेला आहे. आणि अजून आंबे काढायचे, जेवढे म्हटलं झाडावरती पिकलेले आंबे आहेत तेवढे काढावेत, कारण खाली आंबे पिकून अगदी सडा पडलेला आहे. तर म्हटलं जेवढे पिकलेले पिकलेले आहेत ते तरी काढूया, म्हणून काजी थोड्याफार गोळा केला आणि आत्ता आलेलो आहोत आम्ही आंब्याच्या झाडाकडे.
झालाय ना? हा, इथलं इथं.
काळोख होईपर्यंत जेवढे काढता येतील तेवढे आंबे काढलेले आहेत आणि जे आंबे काढलेले आहेत ते आता बॅटरीच्या उजेडाने लागलेले आम्ही पिशवीत भरायला. आंबे भरपूर पिकलेले आहेत. उद्या गावी जाणार आहोत, पण गावी जायच्या अगोदर पहिले इथे येणार आहोत आंबे काढायला, कारण त्यांनासुद्धा देता येईल आणि आम्हालासुद्धा गावी नेता येईल.
चला पप्पा आले.
गाडीने गेले बाकीचे पुढे, मी आणि कान्हा चालत निघालेलो आहे.
Hello, good morning. आम्ही आलेलो आहोत मैत्रिणीचे आंबे काढायला. हे बघा, पिशवी आणलेली आहे.
हे बघा, सकाळ सकाळी येऊनच आंबे काढायला सुरुवात केलेली. थोडेफार एका झाडाचे आंबे काढलेले आहेत, दुसऱ्या झाडाचे मिस्टर लागलेले आहेत आंबे काढायला. तर चला पटापट आंबे काढतो, कारण आज गावी जायचं आहे.
झाडावर पिकलेला आंबा काढता काढता पडला, तो खायचा चालू आहे.
देखो. Hi hi, bye, good day, see you, bye bye.
कुठे निघाला रे?
गावाला.
आ?
गावाला. आम्ही निघतोय मुंबईला.
घरातून जेवून निघालो होतो, पण संध्याकाळची वेळ आहे, मुलांना भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे घेतलेला इथे सगळ्यांना वडापाव खायला.
मुख्यमंत्री जे प्रशिक्षण स्थळ होते दहशतवाद्यांची, त्यांना उद्ध्वस्त करणे, याला कायनेटिक रिॲक्शन म्हणतात.
आता निघालोय गावाला. सध्या आहोत कोल्हापूरमध्ये. सीएनजीचा रांगेत उभा होतो. सीएनजी भरून आता गाडी साईडला लावलेली आहे आणि दुपारी निघालो होतो, त्याच्यामुळे वेळ झालेला आहे. आता अगोदर कानाला सोडणार आई इकडे आमच्या, आणि मग पुढे आमच्या घरी जाणार आहोत. काय काना, कसं वाटतंय?
किती मजा.
हा, मज्जा वाटते की रडायला येतंय?
मजा. मजा.
4-5 दिवसापूर्वी काना दिदीवर आलेला आहे, त्याला आता करमेना झालेलं आहे. तर आज तर सकाळी पहाटेपासून रडतोय तो. तर आता त्याला तेच म्हटलं की आपण आमच्या घरी जाऊया, तर नाही म्हणतोय, कारण उद्या जायचंय पंढरपूरला. पण तो नाही म्हणतोय, तो म्हणतो मला अगोदर इकडे आमच्या घरी नेऊन म्हणजे आईच्या घरी नेऊन सोडा म्हणतोय आणि मग तुम्ही तिकडे जा. म्हणून अगोदर त्याला तिकडे नेऊन सोडणार आणि मग आम्ही जाणार आहोत.
आता कसं वाजते?
चेहऱ्यावरती माझ्या सकाळी आंबे काढताना डिंक उडालेला आहे, लक्षात पण आलेलं नाही. आणि नंतर असे डाग दिसायला लागले.
टिंक टिंक टिंग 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 पाणी.
तर चेहऱ्यावरती एका साईडला बऱ्याच ठिकाणी असे डाग पडलेले आहेत, डिंक उडालेले आंबे काढताना.
10 वाजलेले आहेत आणि आमच्याकडे म्हणजे कोकणात जाताना आम्हाला असा गगनबावडा घाट लागतो, तसंच माहेरी जाताना हा भिव घाट लागतो. इथे मंदिर आहे, पुन्हा खालच्या साईडला सुद्धा 1-2 मंदिर आहेत. खूप छान अशी मंदिरं आहेत आणि ह्या घाटात रहदारी खूप कमी असते. तर चला, आम्हाला घरी पोचायला 11 वाजतील, त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि जाता आता मात्र सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर चला बाय, गुड नाईट. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत.